आरक्षणावर बोलण्याचा प्रयत्न करतो. गेल्या कित्येक वर्षापासून आरक्षणाचा हा लढा चालू आहे मित्रांनो. आपल्याला आता वाटतं की हा आरक्षणाचा लढा आता आहे, पण माझ्या अभ्यासानुसार एकोणीसशे ब्याऐंशी पासनं in nineteen eighty two from ब्याऐंशी पासनं हा आरक्षणाचा लढा चालू आहे. अनेक युवकांनी आपलं प्राणांतिक आंदोलन करून आपल्या प्राणांची आहुती या मराठा आरक्षणासाठी दिलेली आहे. बीडच्या सभेमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार असताना माझ्या देखत कर्जमाफीचा त्यावेळेसचा निर्णय होता, त्या सभेला मी होतो होतो. बीड जिल्ह्यातल्या दोन युवकांनी स्वतःला पेटून घेतलं होतं. तिथपासून मी तरी माझं काय जास्त वय नाही, पण माझ्या वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी सुद्धा या आंदोलनातली धग मी बरीचदा बघितलेली आहे, सोसलेली आहे. बीड जिल्ह्यातलं ते आंदोलन झालं, पुन्हा अभ्यास केल्याच्या नंतर कळालं, नंतर आम्हाला पहिल्यांदा या आरक्षणामध्ये जर परभणीमध्ये आम्हाला जर वातावरण कळालं तर अण्णासाहेब जावळे नावाच्या एका मराठ्याच्या वाघापासून ते आंदोलन कळालं होतं. अण्णासाहेब जावळे आणि बाकीचे म्हणायचे आम्ही तुम्ही आम्ही तुमचे मावळे. कृष्णा गार्डन मंगल कार्यालयामध्ये मोठा कार्यक्रम झाला होता, हजारोंच्या संख्येनं मराठे त्या ठिकाणी आले होते. आणि अण्णासाहेब जावळेंनी ज्यांचं वय चाळीस नव्हतं आणि चाळीस पेक्षा जास्त स्वतःच्या अंगावर त्यांनी केसेस झेललेल्या होत्या, असे अण्णासाहेब जावळे, परंतु कमी आयुष्य जगले आणि त्यांनी आपला प्राण त्या ठिकाणी सोडून दिला. सगळ्यात पहिले जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये कोणी लढा दिला गेला, कारण आम्ही आरक्षण आरक्षण म्हणतो, पण आरक्षणाचा अभ्यासही असणं आम्हाला गरजेचं आहे. आम्हाला जर कोणी विचारलं काय आरक्षण आहे, कोणासाठी आरक्षण आहे, काय म्हणून लढा आहे, संख्या तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची आहे, तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे, असे अनेक प्रश्न तुम्हाला मला नव्हे, कारण आपण गावगाड्यात राहतो तर अनेक ओबीसी बांधव आपले आहेत, अनेक मागासवर्गीय बांधव आपले आहेत, हे सातत्यानं प्रश्न करत असतात. हुशार पत्रकार लोक प्रश्न करत असतात. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील सातारा जिल्ह्यामधला हा वाघ सर्वप्रथम मराठा आरक्षणाचं द्योतक घेऊन निघाला होता. आणि या मराठा आरक्षण कामगार चळवळीचे नेते होते अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटलांना अनेक मोर्चे काढले आणि शेवटी असाच आता जे आपले मनोज दादा जरांगे पाटील शेवटचा या ठिकाणी मोर्चा म्हणतात की माझी लढाई आहे, तसाच त्यांनी मोर्चा काढला होता. आणि मुंबईला हजारो मावळे घेऊन त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी सरकारला मागणी केली होती की मराठा आरक्षण हे दिलंच पाहिजे, गोरगरीब मराठ्यांना अत्यंत या आरक्षणाची गरज आहे. आजची मराठ्याचे आमदार, मराठ्याचे खासदार, मराठ्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे काय सर्वसामान्य मराठा नाही. अहो इथं विहीर फोड विहीर फोडायला जाणारा सुद्धा, रोजाना जाणारा सुद्धा आमचा मराठा बांधव आहे, दूध घालणारा सुद्धा आमचा मराठा बांधव आहे, लोकांच्या इथं सालं घालणारा सुद्धा मराठा बांधव आहे. आणि मग हे गरीब काय सगळ्या तुम्ही त्या आमदार खासदारांसोबत तुलना करणार का? वारंवार हे ओबीसीचे नेते सातत्यानं प्रश्न मांडतात की सहकार खातं तुमच्याकडेच आहे, सहकार क्षेत्रातले कारखानदारी सगळे मराठ्यांकडे, शिक्षण संस्था सगळ्या मराठ्यांकडे, आपण गरीब मराठ्यांकडे तुम्ही कधी दृष्टिक्षेप टाकणार आहात? आता सांगितल्याप्रमाणे की सात बारा एकेकाळी मोठ्या होत्या, त्या सात बारा आता आमच्या कमी कमी होत चाललेल्या आहे. लय लांबचं नाही, माझ्या गावात आजूबाजूच्या शिवारात माहित आहे, माझ्या आजोबाचं नाव इंद्रोबा पाटील होतं, पावणे चारशे एकरचा धनी होता. ब्याऐंशी एकर जमीन इंद्रोबा पाटलानं गोरगरिबांना सिलिंग मध्ये दिली. हे आमचं पाटीलकीचं मोठेपण नाही. आणि आज आमच्या वारसांना जर आम्हाला पाच पाच एकर दहा दहा एकर येत असेल तर आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटतं. मग आमच्याकडे सरकार कधी बघणार आहे? सिलिंग ऍक्ट काढला इंदिरा गांधींनी, सिलिंग ऍक्ट मध्ये आमच्या जमिनी गेल्या, पण आज आम्हा आमच्या वारसांना आम्ही भूमिहीन झालो, अल्पभूधारक झालो, याकडे कोणी बघणार आहे की नाही? आणि सगळ्यात पहिल्यापासून जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठ्या मनाचा आणि मोठ्या समाजाचा, सगळ्यात समाजामध्ये मोठा मनाचा जर कोण असेल तर तो मराठा समाज आहे. सातत्यानं गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना घेऊन चालणं, दुष्काळामध्ये मदत करणं, गोरगरिबाला आडल्या दडलेल्या लोकांना मदत करणं, लेकीबाळींची लग्न लावणं, हे काम मराठा बांधवांनी केलेले. लोक म्हणतात की सरपंच पाटलाचाच, सरपंच जिल्हा परिषद सदस्य पाटलाचाच, आमदार पाटलाचाच. अरे का नसावा? ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही ते जाता तिथं ज्या जास्त संख्या ज्या लोकांची असते सातत्यानं तेच सरकारमध्ये असतात. आणि हे इतिहासामधलं सत्य आहे. पंजाबमध्ये गेला तर तिथं काय मराठा थोडा दिसणार आहे? पंजाबमध्ये तुम्हाला जाट समाजाचा कोणीतरी दिसेल, उत्तर प्रदेशमध्ये यादव समाजाचा कोणीतरी दिसेल, बिहारमध्ये यादव समाजाचा कोणीतरी दिसेल, तर दक्षिण भारतामध्ये वेगळं चित्र असेल. मग महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त संख्या जर मराठ्यांचे बारा कोटी मराठ्यापैकी सहा कोटी जर मराठी असेल तर का दिसणार नाहीत? आणि ते गावगाड्याचं सहज चित्र आहे. परंतु मग ह्या राजकारणामध्ये सुद्धा आपण बघितलं, मला तर खरं तर राजकीय भाष्य करायचं नाही, परंतु राजकारणामध्ये जर बघायला गेलं तर आरक्षण नावाची तरतूद राजकारणामध्ये आणली. आमचं संविधान लिहिलं गेलं. भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि आमची भारताची राज्यघटना लागू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीचा अध्यक्ष झाल्यानंतर दोनशे नव्याण्णव प्रांतातल्या सगळ्या सभासदांनी मिळून भारताची राज्यघटना तयार केली आणि राष्ट्रपतींच्या सुपूर्द केली. दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस एवढा कालावधी लागला आमची राज्यघटना कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया तयार करायला. आणि तेव्हा कुठं आमचं संविधान लागू झालं आणि तेव्हापासून आमच्या भारतात इंग्रज गेले आणि भारताचा कायदा भारतातल्या लोकांसाठी लागू झाला आणि तेव्हा या आरक्षणाची तरतूद या ठिकाणी आणली गेली. आणि आरक्षण काय, मग आपण आपण बघितलं जे समाजातले वंचित घटक आहेत, जे पिछडे वर्ग आहेत, जे मागास आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाही, अशांना आरक्षणाची तरतूद असावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या लोकांसाठी त्यावेळेस विचार केला आणि त्यांनी दोनशे नव्याण्णव सभासदांनी त्यांना प्रतिसाद दिला आणि तेव्हा कुठं रिझर्वेशन हे लागू झालं. मग आज मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? पुन्हा मूळ मुद्द्यावर येतो की एकोणीसशे ब्याऐंशी पासून अण्णासाहेब पाटलांना मुंबईत जेव्हा मोर्चा नेला तेव्हा सांगितलं होतं की आरक्षण मिळालं पाहिजे, रात्रीच्या आत आरक्षण मिळालं पाहिजे. सूर्य निघण्याच्या अगोदर जर आरक्षण नाही मिळाला तर मराठ्यांचा हा क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील उद्याचा सूर्य बघणार नाही. आणि झालंही तसंच, दुर्दैव बरं का, झालंही तसंच. ह्या निगरगट्ट सरकारनं, मग सरकार कुठलंही असो, सरकार कुठल्याही पक्षाचं असो, या निगरगट्ट सरकारनं मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही म्हणून आरक्षण टाळलं आणि अण्णासाहेब पाटलानं स्वतःच्या पिस्तुलातल्या दोन गोळ्या धाड धाड करून या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये मारून घेतल्या आणि अण्णासाहेब पाटलाचं निधन झालं. मराठ्यांचा पहिला वाघ गेला. अण्णासाहेब जावळे नावाचा दुसरा वाघ गेला. आता तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तिसरा वाघ मिळालाय तो जाऊ द्यायचा नाही. मनोजदादा जरांगे नावाचा तिसरा वाघ मिळाला तो जाऊ द्यायचा नाही. मनोज जरांगे पाटलाचं या ठिकाणी जर विचार करायला गेलं, मी सुद्धा त्यांची पार्श्वभूमी अभ्यासली, कारण आपण वक्ते असताना, आपण बोलत असताना आपलं तेवढं नॉलेज पाहिजे, आपलं ज्ञान पाहिजे, नाही तर उचलली जीभ लावली टाळून त्याला अर्थ नाही. कोण आहेत मनोज जरांगे पाटील? जाऊन बघितलं, जालना जिल्ह्यामध्ये माझ्या ताईचं गाव आहे, माझ्या आत्याचं गाव आहे, माझी बहीण तिथं सरपंच आहे. महाकाळा नावाचं गाव आहे, महाकाळा, आणि त्याच्या बाजूलाच अंतरवाली सराटी आहे दोन तीन किलोमीटरवर, धुळे जळगाव महामार्गावर. या महाकाळा गावामध्ये समर्थ सहकारी साखर कारखाना आहे टोपे साहेबाचा. आणि या कारखान्यावर जरांगे पाटील एका छोट्याशा घरामध्ये राहतात. मी जाऊन बघितलं जरांगे पाटील जरांगे पाटलाची नेमकी प्रॉपर्टी किती आहे, जरांगे पाटील पन्नास पन्नास शंभर एकरचा धनी आहे का? समाजात लोक म्हणते नाही जरांगे पाटील मॅनेज झाले. बघितलं तर सगळं जरांगे पाटील वाघ नावाचा वाघ आणि वाघ आणि वाघच आहे. त्या माणसाकडे कुठली प्रॉपर्टी नाही. अभ्यास केला मी, जरांगे पाटील आपल्याला प्रकाश झोतामध्ये आले. जरांगे पाटलांनी अनेक आंदोलन केलीत. आठ एकर जमीन होती, त्यांनी सहा एकर जमीन आपल्या समाजासाठी घातलेली आहे. गोदाकाठचा जो पट्टा आहे, उसाचा पट्टा, या गोदावरी काठाच्या पट्ट्यामध्ये त्यांनी अनेक आंदोलन केलेली आहेत. आणि अनेक आंदोलन केल्याच्या नंतर ते एकूण आता आहेत प्रकाश झोतामध्ये आलेले आहेत. आता त्यांना दोन एकर स्वतःची जमीन आहे आणि पत्राचं घर असलेलं छोटंसं कारखान्यावरती राहतात. त्यांचं गाव बीड जिल्ह्यात मातोरी आहे, पण जालना जिल्ह्यातल्या आंतरवालीच्या बाजूला महाकाळ्यामध्ये ते कारखान्यावर राहतात. आणि आंतरवालीचे लोक त्यांच्यावर एवढं प्रेम करतात म्हणून सातत्यानं तिथले लोकांची एकता असल्यामुळं ते सातत्यानं आंदोलन त्या ठिकाणी त्या मंदिरा मंदिराच्या शेजारी त्या ठिकाणी बसून करत असतात. बघा, अण्णासाहेब पाटील गेले, अण्णासाहेब जावळे गेले, आता मनोजदादा जरांगे सारखा सामान्य माणूस आपल्यासाठी लढतोय. काय नाही काय जर विचार करायला गेलं किती मॅनेज होतात तो लोक. मी कोणा नाव घेऊ इच्छित नाही पण घ्यावं लागतंय. अहो सर्वसामान्य फुल मीडियामध्ये हे लोक बोलतात आपल्या विरोधात, आपण का बोलू नये? लक्ष्मण हाके एका समाजाचा माणूस, मला कुठल्या समाजावर, कारण आम्ही पहिल्यापासनं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे आहोत. दीन दलितांना, गोरगरिबांना, मागासवर्गीयांना सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे आहोत. आजही आमच्यासोबत मुस्लिमचे मित्र आहेत, मागासवर्गीयाचे मित्र आहेत, माळी समाजाचे, धनगर समाजाचे मित्र आहेत. आम्ही कधी कोणावर जातीवाद केला नाही. जरांगे पाटलानं सुद्धा कधी कोणा जातीविरोधात बोलले नाही. परंतु उठले की लक्ष जेव्हा जेव्हा जरांगे पाटलाचं आंदोलन उभा टाकतं तेव्हा तेव्हा लक्ष्मण हाकेला त्या ठिकाणी सोडलं जातं. आपण बघितला लाखोंच्या संख्येनं आपण आंतरवालीला गेलो आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. लक्ष्मण वाघमारे असतील, ते असतील, कोणी असेल, ठीक आहे ना. तुम्ही तुमच्या समाजापुरता प्रश्न नाही. उलट जरांगे पाटलांनी धनगर समाजाला सपोर्ट केला की तुम्ही एसटीचं आरक्षण घ्या, एसटीच्या आरक्षणासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, सगळ्यात मोठेपणा आहे. परंतु आपण कुठल्याही समाजाला विरोध केला नाही, कोणाचं आरक्षण काढून घ्यायचं नाही. रिझर्वेशन ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मी स्वतः एक शिक्षक आहे. शिक्षक असताना तुम्हाला एक साधा अनुभव सांगतो. अठरा वर्ष माझी सर्व्हिस झाली. एखाद्या वर्गामध्ये आम्ही असतो, शिकवत असतो, एखादा चपराशी सेवक त्या ठिकाणी रजिस्टर घेऊन येतो, दोनच मिनिटात संपवतो. आणि तो सेवक त्या ठिकाणी आल्याच्या नंतर काय म्हणतो, ओबीसीचे जेवढे मुलं आहेत त्यांनी उभं टाका, एससीचे जेवढे मुलं आहेत त्यांनी उभं टाका. सगळे मुलं उभं टाकतात. सगळ्यांनी आपापला फोटो, आधार कार्डची झेरॉक्स आणि अकाउंट नंबर सरांकडे द्यायचा, सगळे देतात. मग राहून राहून असं बरेच दिवस चालल्याच्या नंतर मला दोन तीन बॅचेस मधल्या एका मुलीनं विचारलं, ती मुलगी होती एका मराठीच्या मुलाची, वर्गात टॉपला होती, नव्वद तिला याच्यानंतर बघायला ब्याण्णव टक्के मार्क सुद्धा त्या ठिकाणी तिला पडले. पण तिची मागणी काय होती सर, की सातत्यानं ह्याच मुलांना तुम्ही उभा करता, हे ना कशासाठी उभं केलंय? सांग तिला सांगितलं, बाळा यांना शिष्यवृत्ती मिळणार. ते दुसरे मुलं म्हणाले मग ह्यांना शिष्यवृत्ती मिळते तर मग आम्हाला का शिष्यवृत्ती मिळत नाही?
कारण शिष्यवृत्तीचा लाभ तर सर्वांना मिळाला पाहिजे, परंतु दुर्दैव असं त्या मुलीला मी उत्तर देऊ शकलो नाही. मग आपण या ठिकाणी एम ए बी एड झालो, शिक्षक झालो, परंतु त्या मुलीला उत्तर देऊ शकलो नाही. कारण त्या छोट्या मुलीला कसं समजावून सांगणार होतो की ह्या मुलांना शिष्यवृत्ती आहे ती जे की तुला नाही. आणि तिनं प्रश्न केला, विचारला की त्यांना शिष्यवृत्ती मिळते, मला नाही, मला तर चांगले मार्क, वर्गात तर मी सगळ्यात हुशार आहे, म्हणजे ब्याण्णव टक्के मार्क घेऊन सुद्धा त्या लेकराला त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार नसेल तर आपला काय उपयोग आहे. मग शिक्षक म्हणून मलाही वाईट वाटलं, जसं आपण सगळ्यावर न्याय करतो तसं त्या ठिकाणी शासन कुठंतरी आपल्या लेकरावर अन्याय करायले. हुशार असून आणि गरीब घरचे असून सुद्धा खऱ्या अर्थानं तिला त्या ठिकाणी शिष्यवृत्तीचा लाभ मिळत नाही, हे फार मोठं या ठिकाणी दुर्दैव आहे. म्हणजे आरक्षणाची धग जर बघायला गेलं तर शालेय वयापासूनच सुरुवात होते. लहान मुलांना जर त्यांना शिष्यवृत्ती मिळाली बाकीच्या हुशार विद्यार्थ्याप्रमाणे तर त्यांना सुद्धा शिष्यवृत्तीचा लाभ दिला गेला पाहिजे, जेणेकरून ते लेकरू या सगळ्या समाजगाड्यामध्ये ते सुद्धा कुठंतरी पुढे गेलं पाहिजे. म्हणून आज चाल धरणाऱ्याची लेकरं असतील, दूध घालणाऱ्याची लेकरं असतील, अनेक गोरगरीब समाज या ठिकाणी मराठा समाजामध्ये आहे, पंक्चर काढणारे आहेत, अनेक लोक आहेत. मग ह्या समाजातल्या लोकांना या ठिकाणी आरक्षणाची गरज आहे आणि हे आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या गावगाड्यामध्ये आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना सांगून जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला जाण्याचा प्रयत्न करूयात आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन या ठिकाणी यशस्वी करून दाखवूयात. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.